नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि हे सायंटिफिक व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणण्याचा यासाठी प्रयत्न करीत आहे की जेणेकरून तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग भेटलं पाहिजे, प्रॉपर नॉलेज भेटलं पाहिजे. आजचा जो आपला विषय आहे मित्रांनो, की बरीच माझ्याकडे पेशंट येतात आणि ते व्हायग्रासारखी औषधी घेऊन पण जेव्हा त्यांना रिझल्ट येत नाही आणि त्यांचे साईड इफेक्ट येतात, तर साईड इफेक्टला कंटाळून ते मला विचारते की डॉक्टर साहेब, की व्हायग्रासारखं रिझल्ट देणारं औषध तुमच्या क्लिनिकला कोणतं आहे? तर त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये एल आर्जिनिन, ज्याला आम्ही आर जी फ्लो म्हणतो, आर जी फ्लो हे एल आर्जिनिन आहे, हे नॅचरल viagra आहे, याचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत, पण हे लाँग टर्ममध्ये घ्यावं लागतात कारण हे सप्लिमेंट आहे. आणि जे viagra काम करतं, जे आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं पर्सेंटेज वाढवून टाकतं, त्याचप्रमाणे हे सुद्धा नायट्रिक ऑक्साईड प्रोडक्शन वाढवून आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यास आपल्याला नेहमी मदत करतं. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला व्हायग्रासारखी औषधी घ्यायची नसतील किंवा त्यांच्या साईड इफेक्टपासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर तुम्हाला रोज एक सॅचे हे एल आर्जिनिन, ज्याला आम्ही म्हणतो R G flow, R G फ्लोचं रोज एक सॅचे घेऊन जर तुम्ही जर डायबिटिक नसाल तर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी पण घेऊ शकता नॉन डायबिटिक डायबिटिकवाल्यांनी, आणि डायबिटिक असाल तर रोजचं एक घेतलं तरी चालेल, कारण की शुगर फ्री आहे. हे तुम्हाला व्हायग्रासारखेच तुम्हाला रिझल्ट देतील, पण तुम्हाला हे रोजचं कंझ्युम करावं लागेल आणि कमीत कमी सहा महिने ते तुम्हाला घ्यावं लागेल. पण within a span of six month तुमच्या पेनिसकडे येणारा ब्लड फ्लो चांगलं वाढ वाढल्यामुळं तुम्हाला इरेक्शनचे प्रॉब्लेम होणार नाहीत किंवा जे तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम आहेत ते पण होणार नाहीत. पण हे खूप चांगलं औषध आहे आणि जर चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या प्रोड म्हणजे प्रोडक्शन जर केलं असेल तर हे औषध खूपच बेनिफिशियल आहे. जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही केव्हाही घेऊ शकता. तर मित्रांनो, जर एल आर्जिनिन बरोबर जर तुम्ही याच्याबरोबर थोडंसं अर्धा निंबू टाकला आणि थोडंसं अद्रक पिसून टाकली आणि दोन लवंगचा चुरा करून जर टाकला तर तुमचं जे रक्तभिसरण असतं, रक्तभिसरणाची प्रक्रिया जी असते ती पण जास्त फास्ट होऊन तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा फास्ट वाढवण्यासाठी, इन्स्टंट वाढवण्यासाठी हे मदत करू शकतं. इवन सेक्स करण्याच्या अगोदर एक ते दोन तासा अगोदर जर तुम्ही हे मिश्रण प्रॉपरली घेतलं तर मला वाटतं की व्हायग्रासारखेच तुम्हाला रिझल्ट मिळतील. पण व्हायग्राचे जे साईड इफेक्ट आहेत ते तुम्ही टाळण्यासाठी हे तुम्ही केव्हाही मध्ये या आर जी फ्लो घेऊ शकता आणि माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहे. धन्यवाद मित्रांनो.